नमस्कार मित्रांनो, आकाश शेठ राऊत बदलापूर यांचा लखन हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, आज खिडकाळी अड्ड्यामध्ये नक्कीच एक अ, चांगल्या मोठ्या प्रमाणात बिनजोडचा अड्डा भरलेला आहे आणि आपल्याला बघायला सुद्धा भेटेल. मित्रांनो, मथुरची खिडकाली मैदानामध्ये एंट्री झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, संदीपभाई माली भोपर यांचा अर्जुन आणि पाखऱ्या हे देखील मैदानामध्ये आहेत. त्याच्या साईडला बघू शकतो आपण बादल. अं, तर बघूया मित्रांनो, आजच्या नक्कीच खिडकाली मैदानामध्ये प्रेक्षणीय लढती होणार शंभर टक्के. मित्रांनो, खिडकाली मैदानामध्ये माणिकराव देखील आलेला आहे आणि एक अ, चांगल्याच लढती आज होणार आहेत अ, बिनजोडमध्ये. तर अ, बघूया आपण. मित्रांनो, Avinash Sheth Pawar D S P group यांचा सरपंच हा देखील आलेला आहे आणि त्याच्या साईडला आहे तो अंजीर. मित्रांनो, विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सुंदर हा देखील खिडकाली मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका बकासूर हा देखील खिडकाली मैदानामध्ये आलेला आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन आहे, बघू आता अ, कोण नाव देतो का. नाव कोणी दिलं नाही तर आम्ही पण अ, नाव ठेवणार आहे आज.
हं.
चांगला मोठाच नियोजन आहे आज आमचं.
अं, पाठी बघली का आजची?
पाटी चांगली आहे, पण थोडीशी जवळ पाटी आहे.
हां.
पण पाटी चांगली आहे बैलांना पलासाठी. बघू आता कसं काय होतं.
अं, आज लक्ष तब्येत एकदम व्यवस्थित आहे का?
बैल एकदम फ्रेश आहे आज. आज काहीतरी मोठी शर्यत करायचा प्रयत्न आहे आमचा, कारण अ, शेवटचा अड्डा आहे, त्याच्यापुढे होईल ना होईल, पण आज कुठेतरी एक प्रेक्षकांना चांगली शर्यत बघायला भेटेल.
एकदम फ्रेश आहे का? हां.
आज आमचा नियोजन आहे, बघू कसं काय होतं.
ठीक आहे दादा, बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
मित्रांनो, बघूया तुम्ही आजची जी प्रेक्षणीय शर्यत होणार आहे मथुर आणि पुष्पा, तो पुष्पा खिडकाली मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नमस्कार दादा. दादा, कोणता नंदी आपला?
जलवा आहे.
तर आज कसं काय नियोजन केलं
नियोजन काही ना, पोरांनी गेले, दादांनी गेले, नाना दादांनी नियोजन.
आहे? शरद वगैरे जमले का?
नाही जमली, आताच बैल आणले.
ठीक आहे दादा, बेस्ट ऑफ लक.